संतोष देशमुख हत्याप्रकरणी Anjali Damania या आक्रमक झालेल्या आहेत. Beed जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज त्या ठिय्या आंदोलन करणार आहेत. Anjali Damania पोलीस अधीक्षकांचीही भेट घेणार आहेत. संतोष देशमुख हत्याप्रकरणी आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी त्या आंदोलनाला बसणार आहेत. आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
जोपर्यंत ठिय्या आंदोलन करून चक्का जाम Beed होत नाही तोपर्यंत काहीही यत्न साध्य होणार नाही. म्हणून आम्ही असं ठरवलं की 10 ते 4 इथे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही बसणार. आज सुद्धा अनेक लोक येऊन भेटून गेले आहेत, कितीतरी पुरावे त्यांनी दिले आहेत वाल्मिक कराड विरुद्ध. तिथे तिथे जाऊन 4च्या पुढे आम्ही प्रत्येक जिथे जे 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 कंप्लेंट येतील तिथे तिथे पोचून एक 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 पोलखोल करू आणि मुंडे कसे, धनंजय मुंडे राजीनामा कसा देत नाहीत हे आम्ही डेफिनेटली बघणार आहे. कारण जोपर्यंत राजीनामा त्यांचा होणार नाही, वाल्मिक कराडची अटक होणार नाही, तोपर्यंत Beed वरनं जाणार नाही.
Zee 24 taas.